विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील दोन आरोपींना अटक, पाच अग्निशस्त्र व बारा जिवंत काडतुसे जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुटे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकातील सह पोलीस निरीक्षक अनिल एनापुरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रमा उद्यान कॉलनी येथील ऑक्सिजन पार्क या ठिकाणी दत्तनगर कुपवाडी येथे राहणारा मलिक शेख व त्याचा साथीदार अवैध अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहेत. सापळा रचून निगराणी करीत असता त्यांना दोन इसम चालत येत असताना दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे गावे विचारता त्यांनी त्यांची नावे मलिक सलीम शेख, वय पंचवीस वर्षे, राहणार राजावत कॉलनी, दत्तनगर, बामणोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली, प्रथमेश उर्फ पाट्या सुरेश पाटोळे, वय बावीस वर्षे, राहणार झिला इंटरनॅशनल स्कूल पाठीमागे, बामणोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे सांगितले. त्यावेळी त्यांना त्यांचे पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता मलिक शेख याचे पाठीवरील सॅकमध्ये वरील वर्णनाचे पाच देशी बनावटीचे गावठी पिस्टल व बारा जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे गावठी पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगण्याच्या परवानाबाबत विचारणा केली असता त्यांचेकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी मलिक शेख याचेकडे सदरसी गावठी पिस्टल व राऊंड कोठून आणले याबाबत चौकशी केली असता तो व त्याचा साथीदार प्रथमेश उर्फ पाट्या बाटोळे यांचेसोबत मध्य प्रदेशला जाऊन राजेंद्र सिंग उर्फ गोलू सिंग बट बडवानी सिंग टकराणा, राहणार ग्राम उमरटी, पोस्ट बलवाडी, तालुका बलवाडी, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश याचेकडून सदरचे गावठी पिस्टल व जिवंत राऊंड हे विक्री करण्याचे उद्देशाने विकत आणल्याचे कबूल केले. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत. जनसामान्याचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.